तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय, आमची पावर.
युवा नेते माननीय श्री श्रीधर भैया जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हेमंत अण्णा बाबर, प्रकाश शेठ बागल, सुजय भैया गोसावी व मित्र परिवार. 7 जूनला विट्यात होणार महिलांची मोठी गर्दी. शिवप्रताप मल्टीस्टेटच्या वतीने महिला उद्योजक मेळाव्याचे आयोजन. विटा येथील प्रतितयश शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था व विटा लेडीज बिझनेस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मैत्रीण आर्थिक समृद्धी व्यासपीठ स्थापन करण्यात आले असून याच्या माध्यमातून शुक्रवार दिनांक 7 जून 2024 रोजी शिवप्रताप gold tower, power house road, Vita येथे सकाळी 11 ते रात्री 8 पर्यंत खानापूर तालुक्यातील महिलांच्या छोट्या मोठ्या व्यवसायांना आर्थिक बाजारपेठ मिळवून देणे व त्यांच्या व्यवसायांना चालना देण्यासाठी महिला उद्योजक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यामध्ये नाममात्र 210 रुपये इतकी नोंदणी फी भरून उद्योजक महिला आपल्या व्यवसायाची नोंदणी करून स्टॉल बुक करू शकतात.
अपघातात सिव्हिल इंजिनियर राजेंद्र पाटील यांचे कुटुंबीय कोकळे, तालुका कवठे महांकाळ येथून वाढदिवस कार्यक्रम आटपून येत होते.
या मेळाव्याच्या माध्यमातून महिला आपल्या व्यवसायाचे तसेच गृहिणी खाद्यपदार्थांचे प्रदर्शन व विक्री करू शकतात. यामध्ये सहभागी उद्योजक महिला व प्रदर्शन पाहण्यासाठी येणाऱ्या सर्व महिलांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले आहे. या माध्यमातून विजेत्यांना अनुक्रमे प्रथम क्रमांक ओव्हन मशीन, द्वितीय क्रमांक मिक्सर, तृतीय क्रमांक गॅस शेगडी, चतुर्थ क्रमांक इस्त्री अशी बक्षिसे देण्यात येणार आहेत. या मेळाव्यास खानापूर तालुक्यातील जास्तीत जास्त महिला उद्योजकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन शिवप्रताप मल्टीस्टेटचे चेअरमन माननीय शेखर साळुंखे, कार्यकारी संचालक माननीय विठ्ठलराव साळुंखे व विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या अध्यक्षा सौ शाहीन तारळेकर यांनी केले आहे. तसेच नावनोंदणीसाठी 9582837032 या क्रमांकावर किंवा शिवप्रताप multistate, Shivpratap gold tower, power house road, Vita येथे संपर्क साधावा. नाव नोंदणीसाठी अंतिम दिनांक 5 जून 2024 राहील.
नमस्कार. शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था आणि विटा लेडीज बिझनेस असोसिएशन यांच्या वतीने येत्या 7 जूनला आम्ही घरातून व्यवसाय करणाऱ्या महिलांच्यासाठी किंवा ज्यांचे ऑलरेडी काहीतरी व्यवसाय आहेत, अशा सर्व महिलांच्यासाठी एक आर्थिक व्यासपीठ त्यांना निर्माण करून द्यावं म्हणून महिलांसाठी प्रदर्शन व विक्री शिवप्रताप गोल्ड टॉवर येथे ठेवण्यात आली आहे. तर मी सर्वांच्या वतीने सर्व महिलांना, विटा आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व महिलांना आव्हान करते की जास्तीत जास्त महिलांनी या प्रदर्शन आणि विक्री जो आपण मेळावा घेतो याच्यामध्ये सहभागी व्हा आणि तुमचा कुठलाही व्यवसाय असो, कुठलीही सर्व्हिस तुम्ही देत असाल, त्याचं मार्केटिंग करण्यासाठी, प्रमोशन करण्यासाठी किंवा थेट ग्राहकापर्यंत तुमचा व्यवसाय पोहोचवण्यासाठी ही खूप चांगली संधी आहे. तर त्याचा उपयोग करून घ्या.
7 तारखेला प्रदर्शन 11 वाजता सुरू होत आहे आणि या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी आपल्या सांगली जिल्ह्याच्या नेत्या आदरणीय जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर ह्या प्रदर्शनामध्ये जो कोणी स्टॉलला सहभागी, स्टॉल धारक असतील किंवा एक्झिबिशनला जो कोणी व्हिजिट करणार आहे, भेट देणार आहे, त्या सर्वांच्यासाठी शिवप्रतापतर्फे लकी ड्रॉ ठेवण्यात आला आहे. लकी ड्रॉ मध्ये वेगवेगळी बक्षिसं जिंकण्याची संधी आहे. त्याचबरोबर या प्रदर्शनामध्ये ज्या महिलांना आपला स्टॉल लावायचा आहे त्यांच्यासाठी नाममात्र किंमत म्हणून फक्त 210 रुपयामध्ये आपण त्यांना स्टॉलचं रजिस्ट्रेशन करून घेतो आणि ती म्हणजे त्यांना सभासद आपण त्याच त्याच रकमेमध्ये त्यांना सभासदत्व आपण देतोय. हे एक वेगळ्या पद्धतीचं आपण पहिल्यांदाच करतोय. तर आशा करते की खानापूर तालुका असेल आणि आजूबाजूच्या ज्या काही महिला असेल ज्यांना काहीतरी करायचंय, स्वतःच करून दाखवायचंय, काहीतरी वेगळ्या क्षेत्रात नाव करायचंय आणि वेगळे ग्राहक जोडले जातील, वेगवेगळ्या लोकांशी चर्चासत्र करता येतील, त्यांचा व्यवसायाचं मार्केटिंग, प्रमोशन, ब्रँडिंग ह्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त करून महिला व्यावसायिकांसाठी आपण हे प्रदर्शन घेतो. तर पुन्हा एकदा मी आव्हान करते की जास्तीत जास्त महिलांनी या प्रदर्शनामध्ये भाग घ्या आणि आपण एकत्रितपणे हे प्रदर्शन ज्या पद्धतीने ठरलंय त्या पद्धतीने यशस्वी करूयात. त्याचबरोबर मी विटा असेल आणि खानापूर तालुका आसपासच्या सर्व परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सर्व क्षेत्रातील लोकांना विनंती करते की पहिल्यांदाच महिला व्यावसायिकांसाठी आपण इतकी मोठी बाजारपेठ उघडी करून देतोय त्यांच्यासाठी. तर तुम्ही सर्वांनी खरेदीसाठी, महिला व्यवसायांच्या व्यवसायांना भेट देण्यासाठी आणि त्यांना आर्थिक बळ देण्यासाठी या प्रदर्शनाला भेट द्या. त्याचबरोबर खास तुमच्यासाठी जी जी लोक या प्रदर्शनाला भेट देत आहेत आणि जे जे लोक स्टॉल लावतात या सर्वांच्यासाठी आम्ही शिवप्रतापतर्फे त्यांच्यासाठी काही लकी ड्रॉ ठेवले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या नावाची चिठ्ठी जर तुम्ही टाकली आणि लकी ड्रॉ जर तुम्ही जिंकला तर तुम्हाला याच्यामध्ये ओव्हन असेल, मिक्सर, गॅस शेगडी आणि इस्त्री अशी बक्षिसे जिंकता येतील. त्यामुळे तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद.